वर्षभरापूर्वी आली नाही बहिणीची आठवण.
गेल्या अनेक वर्षात सरकारमध्ये होतात, कधी सुचलं नाही आपल्याला.
तिजोरीमध्ये पूर्णतः खडखडाट.
तुम्ही जेव्हा खट खटाखट खट खटाखट एक लाख रुपये एक लाख रुपये देणार,
त्यांची चांगली जिरवली ना, मग हे वटणीवर आलेत आणि दोन चार नवीन योजना आणल्या.
पट पटापट पट पटापट योजना जाहीर केल्या.
बघा, मी भाषण राजकीय नाही, पण तुम्ही जर मला बोलला तर मग आम्हालाही बोलता येईल.
इकडे आमच्यावर टीका करतात आणि तिकडे शाखेवर बोर्ड लावतात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. समाधान आहे.
नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक, Pratik Marathi corner चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत झालेल्या सभामध्ये मोठा वाद की या योजनेसाठी हा पैसा कुठून आणणार त्याच्यावरती हा वाद झालेला आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा.
आणि मग आणली बहिणीची आठवण झाली. ते जाता जाता सरकारी तिजोरीचा वापर करून वर्षभरापूर्वी आली नाही बहिणीची आठवण. त्यावेळेस लाज वाटत होती, बहिणीची इज्जत लुटली जात होती. त्यावेळेस कुठं गेली होती यांची इज्जत, काय करत होती ज्यावेळेस बहिणीची इज्जत लुटली जात होती? महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सर्वाधिक महिलावर अत्याचार होत होते. दोन महिन्यामध्ये बहीण सुचली, कारण बहिणी आणि आमच्या भावानी, महाराष्ट्रातल्या जनतेने अध्यक्ष महोदय यांची जिरवली, मग आठवण झाली.
मगाशी काही लोक म्हणाले काय लाडकी बहीणचं योजना आणली. अरे बाबा सगळे काय बोले बोगस, पैसे नाही, काय नाही, कुठून देणार, कसं देणार. अरे जेव्हा तुम्ही म्हणालात तुम्ही म्हणालात हे देणार कुठून, हे चुनावी जमलंय. अरे का कर्ज केलं म्हणाला एक लाख रुपये कोटी. अरे आम्ही कर्ज काढतोय कुणासाठी? गोरगरिबांसाठी, आमच्या बहिणींसाठी, आमच्या भावांसाठी, आमच्या शेतकऱ्यांसाठी. आणि म्हणून आम्ही आमच्या लाडकी बहिणींसाठी लाडकी बहीण योजना आणली. तुम्ही गेल्या अनेक वर्षात सरकारमध्ये होतात, कधी सुचलं नाही आपल्याला. आम्ही बहिणीला दीड हजार रुपये म्हणजे अठरा हजार रुपये वर्षाला देणार आहोत. या लाडक्या बहिणीला तुम्हाला लाडकी बहीण जी काय कडकी ठेवायची आहे का कायम? अरे तिच्या आयुष्यात काय चांगले दिवस आणायचेत का नाही? जी बहीण बांधते राखी तिला का ठेवायचे दुःखी, हे पण जाहीर करा विजयराव. तुम्ही इथे लाडक्या बहिणीच्या योजनेवर टीका केली, पैसे कुठून आणणार, लाख कोटी कर्ज काढलं. पण एक मला सांगा, टीका केली आणि कुठून पैसे देणार? अरे तुम्ही जेव्हा खट खटाखट खट खटाखट एक लाख रुपये एक लाख रुपये देणार तेव्हा म्हणालात, आम-, आम्ही विचारलं का? आम्ही विचारलं? पण आम्ही पट पटापट पट पटापट योजना जाहीर केल्या आणि देणार. तुमच्यावर टीका करतात आणि तिकडे शाखेवर बोर्ड लावतात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. समाधान आहे, समाधान आहे. अरे तुम्ही आम्हाला घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणता, घटनाबाह्य सरकार म्हणता, मग आमची योजना तुम्ही बोर्ड लावता तिकडे तालुक्या तालुक्यात बोर्ड. चांगला आहे,
बरं,
चांगला आहे.
अरे तुमच्या इथं मुख्यमंत्र्यांचा फोटो लावा ना.
मुख्य अरे मुख्यमंत्र्याचा मुख्यमंत्र्याचा फोटो लावायची तेवढी दानत नाही, योजना घ्यायची. पण ज्या मुख्यमंत्र्यांनी योजना केली त्याचा फोटो लाव काढून टाकला तिकडून. आपण
अहो, पण तुमच्या नेत्यांचे फोटो लावताय ना तुम्ही.
तुमचे सगळे नेत्यांचे फोटो येतात, ठीक आहे, चांगलं आहे, समाधान आहे. म्हणजे आमचं सरकार दोन वर्ष चांगलं काम केलं, चांगल्या योजना केल्या आणि त्या लोकांना देतोय, याची वाहवा तुम्ही करताय, याचा प्रचार करताय, याबद्दल तुम्हाला धन्यवाद.